मित्रांनो, हे दृश्य जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बीड या ठिकाणचं आहे आणि आजच्या मोर्चासाठी लोक जे आहेत या ठिकाणी एकत्रित येत आहेत आणि याच ठिकाणाहून जो आहे मोर्चा निघणार आहे. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी फक्त बीड जिल्ह्यातूनच नाही तर वेगवेगळ्या जे आहे जिल्ह्यातून, पूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी न्यायासाठी एकत्रित आले आहे. सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. वाल्मिक कराड यांच्या आर्थिक व्यवहार व संपत्तीची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी. संतोष देशमुख यांच्या हत्येमागे वाल्मिक कराडला हत्येच्या गुन्ह्यात आरोपी फाशी देण्यात यावी. अशा वेगवेगळ्या मागण्या ज्या आहे या ठिकाणी लोकांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आणि पाहू शकता काळे झेंडे, काळे कपडे, काळ्या रिबिन्स, काळ्या साड्या लोकांनी म्हणजे या ठिकाणी निषेध व्यक्त केला आहे. दुसरा महाराष्ट्रात जे संतोष देशमुख सोबत झालं ते महाराष्ट्रात कधीच कोणासोबत होऊ नये पुन्हा, यासाठी हा मोर्चा आहे. आणि संतोष देशमुखाच्या कुटुंबाला, तेव्हा त्यांचं कुटुंब नाही, ते आता आपलं कुटुंब आहे, न्याय मिळण्यासाठी हा मोर्चा आहे आणि सर्व लोक रस्त्यावर उतरले आहेत. चला चला चला.
संतोष देशमुख यांच्या हत्येतील मारेकऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी आज बीडमध्ये सर्वपक्षीय एकवटले आणि मूक मोर्चा काढत या घटनेचा जाहीर निषेध करीत आरोपींच्या फाशीची मागणी करण्यात आली. त्याचबरोबर फरार असणाऱ्या आरोपींना देखील अटक करण्याची मागणी करण्यात आली. रेणापूर येथेही मोर्चा काढण्यात आला होता, तेथील ही दृश्य आपण पाहत आहोत. संतोष यांच्या हत्येमुळे बीडसह सर्वत्र असंतोष पसरला आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचीही दोन मुलं, मुलगा आणि मुलगी, आपल्या पित्याच्या खुन्यांना शासन करण्यात यावं अशी मागणी करताना आपणास दिसत आहेत. लहान असणाऱ्या मुलाच्या आणि थोडी त्याच्यापेक्षा मोठी असणारी मुलगी, त्या मुलीच्याही डोळ्यात अश्रू आहेत, पण त्याचबरोबर मोर्चाला आलेल्या सर्वांच्या डोळ्यात देखील पाणी आहे. आज न्यायाची आस लावून बसलेल्या या मुलांना, त्यांच्या कुटुंबियांना सरकारने न्याय द्यावा हीच अपेक्षा आहे. Fast Maharashtra news, Beed.